दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दक्ष न्यूजच्या माध्यमातून आपण गणेशोत्सवानिमित्त विविध सार्वजनिक गणेश मंडळांना भेटी देत आहोत. आता आपण आहोत भद्रकाली येथे. भद्रकालीचा श्रीमंत राजा अशी ओळख असलेल्या श्री गणेशाचे दर्शन आपण घेऊया. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो, श्री गणेशाची अशी भव्य दिव्य अशी मूर्ती आपल्या समोर आहे. त्याच पाठीमागे गुरुदेव दत्त भगवानचा पुतळा उभारण्यात आलेला आहे. त्यांची प्रतिकृती छाप गणपती बाप्पांच्या डोक्यावरच आपल्याला विराजमान दिसत आहे. भद्रकालीचा श्रीमंत राजा अशी ओळख असलेला हा गणेश गेल्या पासष्ट वर्षापासून या ठिकाणी वसलेला आहे. आपल्यासोबत मंडळाचे पदाधिकारी आहे, आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. काय सांगाल, काय महती आहे मंडळाची? गेली पासष्ट वर्ष कशा प्रकारे गणेशोत्सव साजरा होतो?
पासष्ट वर्षापासून आमचे जे जुने होते कार्यकर्ते, नेते सगळे, ते पासष्ट वर्षापूर्वी केलं. आता तरुण पिढीने एक पंधरा वर्षापासून आमचं आहे श्रीमंत राजा मंडळाचं, त्यांनी धुरा सांभाळलेली आहे. आता दे दरवर्षी नवीन नवीन देखावे दाखवतात, नवीन नवीन काही ना काही आपण स्पर्धा भरवतो. प्रत्येक स्त्रियांसाठी आपण साडी, ब्लाऊज असं जे पण आपल्याला मंडळाकडनं करता येईल, गोरगरिबांना जेही देता येईल ते सगळे आपण मंडळाकडनं करतो.
तुम्ही काय सांगाल विजू भाऊ, आपल्या नेतृत्वाखाली मंडळ चांगलं काम करत आहे. आगमन सोहळा जो असतो तो श्रीमंत राजाचा एक नावलौकिक आहे.
गेल्या सात वर्षांपासून आगमन सोहळ्याला सुरुवात झाली आहे. नाशिककरांना आगमन सोहळा माहिती नव्हता. मुंबईला ज्याप्रमाणे आगमन, जसं गणेशाचे विसर्जन जोरात होतं तसं आगमनही जोरात व्हायला पाहिजे, ही एक संकल्पना होती त्यामागची, की आपल्या घरी एखादा पाहुणा होतो तो वाजत गाजत येतो आणि पाहुण्याचं पाठवणी पण आपण त्याच प्रकारे करतो. त्यामुळे आगमन सोहळ्याची प्रथा नाशिककरांना माहिती नव्हती. पण युवक उन्नती मित्रमंडळाने श्रीमंत राजा गेले पंधरा वर्ष स्थापन होतोय, पण गेल्या सात वर्षापूर्वी मंडळाला हे सुचलं की गणपती पण आपण तितक्यात वाजत गाजत आणला पाहिजे आणि हे आगमन सोहळ्याची परंपरा सुरू झाली आणि नाशिककर त्याला दरवर्षी मोठ्या प्रमाणात त्याला साजरा होतो. आणि मंडळाचं म्हणाल तर गेल्या पासष्ट वर्षांपासून आमचे जे जुने जाणते जे मंडळ सांभाळणारे होते ते विविध प्रकारचे देखावे सादर करत होते आणि आता आम्ही श्रीमंत राजा वेगवेगळ्या प्रकारे नाशिककरांना आवडतो त्या पद्धतीने आम्ही ते स्थापन करतो.
दरवेळेस श्रीमंत राजाच्या पाठीमागे काय देखावा असणार याची उत्सुकता नाशिककरांना असते.
शंभर टक्के की जसं आपण आत्ता श्रीमंत राजाच्या मागे बघतायत ते प्रभू दत्तगुरू विराजमान झालेले आहेत आणि मागच्या वर्षी हनुमान होते, त्याच्या पहिले शंकर महाराज होते. असे दरवर्षी नाशिककरांना उत्सुकता असते की श्रीमंत राजाबरोबर या सभामंडपात कोण अवतरणार आहे. तर यावर्षी दत्त महाराज आम्ही स्थापन केलेले आहेत. दत्त महाराजांचं स्थान कुठे असतं तर जंगलांमध्ये असतं. दत्त महाराज हे जंगलांमध्ये त्यांचं सानिध्य असतं, म्हणून इथं आम्ही थोडंसं जंगल टाईप देखावा सादर केला. आणि एक दत्तगुरूंचं एक झाड आहे औदुंबर. प्रत्येक आपल्या देवाच्या मागे एक औदुंब एक झाडाचं महत्त्व आहे. जसं वडाला आपण पौर्णिमेला आपण वटसावित्रीला याची पौर्णिमा करतो, तसं प्रत्येक देवाच्या मागे एक झाड असतं. तसं दत्तगुरूंमागे एक औदुंबर असतं. तर ते औदुंबर आणि एक झाडं वाचवा हा संदेश आम्ही ह्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो आहे की आता ग्लोबल वॉर्मिंगमुळे झाडांची कत्तल होते, ग्लोबल वॉर्मिंग वाढतंय, पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. तर आम्ही ह्या माध्यमातून हिंदू सणांच्या माध्यमातून हिंदू लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतो की झाडं कत्तल थांबवा आणि आपला एक देवतांचा प्रकारच आहे हा झाड आणि त्यामुळे हे झाडं कत्तल करू नका. हा एक श्रीमंत राजाच्या आणि दत्तगुरूंच्या माध्यमातून नाशिककरांना संदेश देण्याचा प्रयत्न आहे. देववृक्ष नावाची संकल्पना आम्ही सुरुवात केली आहे, जी तुम्हाला आता मी सांगितलं त्याप्रमाणे. तर हजार झाडं आम्ही मंडळ यावर्षी आम्ही लावणार आहोत आणि ती जगवण्याची आणि टिकवण्याची आमची संकल्पना आहे. तर हजार झाडं आम्ही पूर्ण Nashik शहरात मंडळाच्या वतीने लावणार. आणि आपण जे बघतायत की श्रीमंत राजाच्या मूर्तीवर जी आभूषणं आहेत ही मंडळांनी घातलेली नसून ही नवसाची परतफेड म्हणून नाशिककरांनी जे आपल्याला चांदीचे कान दिसत असेल, सोन्याचे दागिने दिसत असेल, आता कालच एका भक्तांनी त्याची हे पूर्ण म्हणून त्यांनी चांदी जानवं पण त्यांनी चांदीचं घातलं आणि एका भक्तांनी चांदीची गदा सुद्धा अर्पण केली. तर असे आणि इथे नाशिककर आपण इथे बघतात की चिठ्ठ्या असतात दरवर्षी, हजारो चिठ्ठ्या श्रीमंत राजाच्या चरणांशी अर्पण होतात. लो जनता आपले साकडा असेल, काही दुःख असेल, गारणं असेल त्या चिठ्ठीत लिहितात आणि श्रीमंत राजाच्या चरणी अर्पण करतात. आणि दरवर्षी ज्यांचा ज्यांचा पूर्ण होतो तर ते कोणी नारळाचे तोरणं असेल, ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार गणेश भक्त आभूषणाच्या स्वरूपात असेल ते गणेश भक्त श्रीमंत राजाला वाहत असतात. म्हणून नाशिककर आता त्याला नवसाला पावणारा श्रीमंत राजा असंही म्हटलं जातं आणि मोठ्या प्रमाणात नाशिककर इथे दर्शनासाठी येत असतात.
तर आपण बघू शकतो हे ते विजय ठाकरे यांनी चांगली अशी माहिती दिलेली आहे. हा गणपती नसून नवसाला पावणारा गणपती आहे असंही त्यांनी सांगितलं आहे. गणेश भक्त स्वतःहूनच त्यांच्या मागण्या गणपती चरणी एका कागदावर लिहून देत असतात आणि त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्यावर तो नवस फेड पण करत असतात. कॅमेरामॅन धनंजय खांबेकरसह करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.